पुणे ड्रग्ज प्रकरणावरून आता आरोप प्रत्यारोप होताना पाहायला मिळत आहेत. पुणे ड्रग्ज प्रकरणावरून लक्ष विचलित करण्याचा प्रयत्न केला गेलाय. आमदार वैभव नाईकांची राज्य सरकारवर टीका करण्यात आली आहे. आमदार Vaibhav Naik यांचं वक्तव्य समोर येत आहे. पुणे ड्रग्ज प्रकरणावरून लक्ष विचलित करण्याचा प्रयत्न केला जातोय अशी टीका Vaibhav Naik यांनी केली आहे.
सातत्याने ड्रग माफियाच्या कारणामुळे आता हे सगळे ड्रग माफिया उघड पडलेले आहेत. पुण्यामध्ये दिवसा ढवळ्या ड्रग सापडलेले आहेत. याआधी सुद्धा हिट अँड रन मध्ये एका तरुणाचा आणि एका तरुणीचा मृत्युमुखी याच कारणामुळे झालेला आहे. आणि त्यामुळे आता फक्त नाटक करण्याचं काम या ठिकाणी हे सरकार करत आहे. गृहमंत्री म्हणून पूर्णपणे अपयशी गृहमंत्री ठरलेले आहेत राज्याचे आणि त्यामुळे लोकांचं लक्ष कुठेतरी दुसरीकडे वळवण्यासाठी आमदार राणे जर आरोप करत असतील तर ते लोकांना माहिती आहे की आरोप कशासाठी करतात.